IT park म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडीला water park म्हणून ओळखलं जात आहे. अशी लाजिरवाणी ओळख निर्माण करायची नसेल तर हिंजवडीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करावं किंवा एक वेगळी स्वायत्त संस्था निर्माण करावी अशी मागणी IT अभियंते आणि हिंजवडीकर करतात. hinjewadi समस्यामुक्त करायची इच्छाशक्ती सरकारनं दाखवली तर हे सहज शक्य असल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे.
गेले 10 वर्ष झालं चर्चा चालू आहेत आणि हे मुद्दे आम्ही परत परत मांडत आलो. कुठेतरी एक सक्षम अधिकारी असणं, कारण की वेगवेगळ्या संस्था आहेत, MIDC, gram panchayat, PWD, pmrda, पण यांचा समन्वय नाही. थोडेसे प्रयत्न आता चालू आहेत, पण ह्याचं जर का दीर्घकालीन सोल्युशन हवं असेल तर कुठेतरी एक स्वायत्त संस्था पाहिजे. प्राधिकरण असेल, नगरपालिका असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, कुठेतरी एक स्वायत्त संस्था असेल तरच या सगळ्या समस्या सोडू शकते.
मेनली ट्रॅफिक, त्याच्यानंतर इथं असणाऱ्या मूलभूत सुविधा, पाण्याची सुविधा, जे इथलं वेस्टेज आहे त्याचं कलेक्शन असेल, त्याच्यानंतर ट्रीटमेंट, water treatment असेल, ह्या बेसिक नेसेसिटी ज्या आहेत स्थानिकांना असतील किंवा जे स्थानिक कर्मचारी इथं राहत आहेत त्यांना असतील, ह्या मागच्या 8 ते 10 वर्ष ह्या समस्या तशाच आहेत. याच्यावरती ठोस कुठलेही पर्याय घेतले गेले नाही. ज्या कुठल्या सोल्युशन दिले गेले त्या सगळे टेम्पररी आतापर्यंत आपल्याला दिसण्यात आले.
प्रत्येक वर्षीची गोष्ट आहे हे. मागच्या वर्षी एकंदरीत हिंजवडीमध्ये IT park नसून याला एक पावसाळ्यामध्ये नदीचं स्वरूप येतं. मला ऑफिसला जाण्यासाठी जिथं 5 मिनिटाचा रस्ता आहे, मला 2 तास ट्रॅफिकमध्ये सफर करावं लागतं. सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, 10 तास ऑफिसमध्ये. जर मी 14 तास इथंच स्पेंड करू लागलो तर फॅमिली आणि ह्या गोष्टी कसं होणार?